घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
महाशिवरात्रीनिमित्त श्री दत्तसाई रिक्षा मित्र मंडळ, लक्षतीर्थ वसाहत यांच्या वतीने रिक्षा सौंदर्य स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक अकरा हजार एकशे अकरा व चषक, तर द्वितीय क्रमांक सहा हजार सहाशे सहासष्ट व चषक, तृतीय क्रमांक चार हजार चारशे चव्वेचाळीस व चषक आणि चतुर्थ क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस रुपये व चषक आयोजित करण्यात आले होते. आकर्षक सजावट आणि प्रवाशांच्या सुविधांचा विचार करून बनविण्यात आलेल्या रिक्षा घेऊन रिक्षाचालक या स्पर्धेत उत्साहाने आणि हौसेने सहभागी होतात. गडहिंग्लज, चिकोडी, मलकापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूरसह अन्य शहरांमधून या स्पर्धेत रिक्षाचालक मोठ्या हौसेने सहभागी झाले होते. रिक्षाचालकांमध्ये वाहतुकीच्या नियमांविषयी जागृती करणे हा देखील या स्पर्धेमागचा उद्देश होता. या स्पर्धेत रिक्षांची अंतर्गत आणि बाह्य सजावट बघितली गेली. तसेच या सजावटीबरोबरच रिक्षाचालकांकडून प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सुविधांचाही विचार केला. प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा, मोबाईल चार्जर, पंखा, टी व्ही, फ्रीज अशा विविध सुविधा रिक्षाचालक यांच्या रिक्षांमध्ये उपलब्ध करून दिल्या होत्या. महाराष्ट्रातील बारा शहरांमधून या स्पर्धेत रिक्षाचालक सहभागी झाले होते. स्पर्धेत विजेत्या रिक्षाचालकाला रोख बक्षीस देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेदरम्यान रिक्षाचालकांनी रिक्षाची साहसी प्रात्यक्षिके सुद्धा करून दाखविली. यावेळी पंच म्हणून संतोष नेवडे, सचिन हारेकर, वीरेंद्र कोगे यांनी काम पाहिले. तर स्पर्धेचे आयोजन अध्यक्ष निरंजन चिटणीस, उपाध्यक्ष अझर नदाफ, खजनीस सय्यद, कुणाल लोमटे, विकास चव्हाण, लातूर लोमटे, बाळू चौगुले, सत्तार बागवान, हरीश खेडेकर यांनी केले.
असं काही वागवू नका लहान मुलांनो.
पिक्चर गेली. एक ऐतिहासिक आहे विशाळगड, बाळासाहेब ठाकरे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.